नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Mhgk in Marathi या तुमच्या आमच्या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, या व्हिडिओसुद्धा आपण पुढच्या पाच मिनिटांमध्ये जनरल नॉलेजचे दहा महत्त्वपूर्ण प्रश्न पाहणार आहोत. चला तर मग कोणत्याही प्रकारचा उशीर न लावता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, भारतामध्ये सर्वात जास्त कोणते धान्य खाल्ले जाते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, तांदूळ. मित्रांनो, तांदूळ हे धान्य भारतामध्ये सर्वात जास्त खाल्ले जाते. दुसरा प्रश्न आहे, भारतातील सर्वात जास्त शिकलेले राज्य कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, केरळ. मित्रांनो, आपल्या भारतातील केरळ हे राज्य सर्वात जास्त शिकलेले राज्य म्हणून ओळखले जाते, कारण केरळ राज्यामध्ये जेवढे लोक राहतात त्यापैकी जवळपास अठ्ठ्याण्णव टक्के लोक हे साक्षर आहेत. त्यामुळे राज्याला भारतातील सर्वात जास्त शिकलेले राज्य म्हणून ओळखले जाते. तिसरा प्रश्न आहे, भारतातील सर्वात कमी शिकलेले राज्य कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, बिहार. मित्रांनो, भारतातील बिहार हे राज्य भारतातील सर्वात कमी शिकलेले राज्य म्हणून ओळखले जाते, कारण बिहारमध्ये जेवढी लोकसंख्या आहे त्यापैकी जवळपास पासष्ट लोकसंख्या ही एवढी शिकलेली आहे, बाकीची लोकसंख्या ही निरक्षर आहे. त्यामुळे या राज्याला भारतातील सर्वात जास्त कमी शिकलेले राज्य म्हणून ओळखले जाते. चौथा प्रश्न आहे, भारताचे स्वित्झर्लंड कशाला म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, जम्मू काश्मीर. मित्रांनो, जम्मू काश्मीर या राज्याला भारताचे स्वित्झर्लंड म्हणून ओळखले जाते. पाचवा प्रश्न आहे, रायगड या किल्ल्याचे जुने नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, रायरी. मित्रांनो, रायगड या किल्ल्याचे जुने नाव रायरी असे होते आणि हा किल्ला अगदी छोटासा किल्ला होता. पण जेव्हा हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांनी जिंकला तेव्हा त्या ठिकाणी त्यांचं नाव बदलून रायगड ठेवण्यात आलं आणि मग हा किल्ला मोठ्या पद्धतीनं बांधकाम करण्यात आलं. सहावा प्रश्न आहे, अटल बिहारी वाजपेयी हे भारताचे कितवे पंतप्रधान होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, दहावे. मित्रांनो, अटल बिहारी वाजपेयी हे भारताचे दहावे पंतप्रधान होते. सातवा प्रश्न आहे, भारत देशाचे दुसरे म्हणजेच पर्यायी नाव काय आहे?
या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, वरीलपैकी सर्व. मित्रांनो, भारताचे हिंदुस्थान, इंडिया, आर्याव्रत हे तिन्ही पर्यायी नाव आहेत. या तिन्ही नावांनी भारताला ओळखले जाते. आठवा प्रश्न आहे, भारतातील सर्वात प्रसिद्ध पेय कोणते आहे? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला माहीत असेल. या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, चहा. मित्रांनो, चहा हे भारतातील सर्वात प्रसिद्ध पेय आहे. पाण्यानंतर जर भारतातील लोक काही पित असतील तर तो पदार्थ चहा आहे. नववा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांना तोरणा किल्ला किल्ल्याचे नाव बदलून काय ठेवले? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, प्रचंडगड. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी तोरणा या किल्ल्याचे नाव बदलून प्रचंडगड असे ठेवले होते, कारण हा या किल्ल्याचा आकार प्रचंड होता. त्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांनी या किल्ल्याचे नाव प्रचंडगड असे ठेवले होते. आणि मित्रांनो, दहावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. तर मित्रांनो, तुम्ही आतापर्यंत किती गड किल्ले पाहिले आहेत? या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. एक, दोन, तीन, त्यापेक्षाही जास्त किंवा मग एकही गड किल्ला पाहिला नाही, सर्व तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता. आता व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.